गोयच्या कला मळावेलो भीष्मार्य असे बिरूत लाभिल् राष्ट्रीय पावड्यावर अभिनयचा शेक गाजोवी गोयचो सुपुत वसंत जोसलकर बिरेस्तारा संसारात अंतरला ताच्या मरणाची खबर कळतकच गोयच्या सिनेमा आणि नाट्यमळार दुःखाची सया पातळी तांचे इच्छे प्रमाण घरच्यांनी तांचं देह जीएमसी हॉस्पिटलात दान केला बहात्तर वर्षा पिरयेचं वसंत जोसलकर म्हपशेच्या गॅलक्सी हॉस्पिटलात उपचार घेतालो दिल्लीच्या राष्ट्रीय नाट्य विद्यालयात ताणे मुख्यमंत्री सय्याभाई कोतवाल सारखी नाटकां अभिनयाच्या बळग्यार गाजली मालगुडी डेज हे गाजिल्ले दूरदर्शन माळेत गेट मंथ्स गिफ्ट एपिसोड एकोणीशे एकोणनव्वदातील प्रकाश झाचो राष्ट्रीय पुरस्कार जैतवंत हिंदी सिनेमा परिणती जाका लंडन फिल्म फेस्टिवलात आउटस्टँडिंग फिल्म अवॉर्ड मिळिल् आंतरराष्ट्रीय पुरस्कार जोडपी कोकणीतलो पलतडचो मनीस श्वासाचो दिग्दर्शक संदीप सावंताचो दोन हजार सतरा वर्षा पुणे फिल्म फेस्टिवलात खाशेली ज्युरी अवॉर्ड मेळिल्लो नदी वा हाते ह्या मराठी सिनेमातल ताची भूमिका लोकांची यादीत रावल्यात अंधायुग हे नाट्यविद्यालयाचे नाट्य निर्मितीन ताणे गोतात हिंदी नाटकांचे युग सुरू करून दिले कला अकादमीच्या तो संचालक आशिल्लो कला अकादमीच्या रंगमेळ्याची पहिली निर्मिती आशिल्ल्या गिधाड गाथा ह्या पहिल्या भव्य स्तराव नाटकाचे दिग्दर्शन ताणेच केले तेन्नाचे राष्ट्रपती प्रणब मुखर्जीचे हस्तुकी केंद्र सरकारान संगीत नाटक अकादमीचो राष्ट्रीय पावण्यावेलो प्रतिष्ठेचो पुरस्कार भेटोवून तासो भोमानाय केल्लो जोसलकर सराच्या मरणाची खबर कळटकीच गोयच्या नाट्यसृष्टीतल्या कलाकारांनी तांचेर नदर घालपाक पेडणे वारखंडेच्या त्यांच्या मूळ घरा आणि बांबोळे हॉस्पिटलात गर्दी केली तातूतल्या काय जणांनी ओपिल्ली ही वेचीक आर्गा आमचा गाव आमच्या जमिनी दुसरं कर म्हणजे आमचे एकदम शिस्तीचे समके म्हणजे गोयन आमकां तरी घडले गोयन नाटक घडले त्यांच्या खाली घडले सारखे आणि काय ना ते वचून समकी मोठी नुकसान झाले हा नाट्य पण सराची एक स्टाईल असली ना मनशाक कन्व्हिन्स करपाची शांतपणा त्यांचा राग सुद्धा असला पळे तो त्या रागात सुद्धा प्रेम असं वारखंडच्या आमचं खबराकार संदीप कामुलकर